हॅलो, नमस्कार. तर कशात सगळेजण? तर मी आत्ताच आले आहे मार्केटमधून. पाऊस खूप होता, मार्केटला जायला खूप कंटाळा येतो, पण थोडं कमी झालं म्हणून मी गेली मार्केटला, कारण भाजी वगैरे पण आणायची होती मला. आणि आत्ताच जस्ट मी घरी आले भाजी वगैरे घेऊन. आता जेवणाची तयारी करायची आहे. तर मी मार्केटमधून काही भाज्या घेऊन आली होती. पालक आणलं होतं, फ्लावर, टोमॅटो नव्हते ते घेऊन आली होती, वांगी घेऊन आली होती आणि मिरच्या आणल्या होत्या भरायला. तर चला बघते आता काहीतरी पटकन बनवून घेते. प्लॅनिंग तर आहे वांगं भरीत करण्याचं. तर चला आता मी जेवण करण्याला सुरुवात करते. हां, तर मी आज करणार आहे वांगं. तर चला आता वांगे सुरुवात करूया रेसिपीला. आणि बाहेर पाऊस चालू झालेला आहे, खूप जोरात पाऊस पडतोय, तर थोडा आवाज पण येत नसेल, खरखर खरखर येत असेल. तर रेसिपीला मी आता स्टार्ट करते. तर बाहेर खूपच पाऊस होता म्हणून आवाज येत नव्हता व्यवस्थित. तर मी आता इथे वांगं भरपूर म्हणजे वांगं असं आहे ना धुवून वगैरे घेतलं आहे व्यवस्थित. आणि म्हटलं त्याला सुरीने अशा साईडला असे 2-3 लाईन मारल्या आणि मग थोडं तेल लावलं होतं, कारण भाजून मग ती साल व्यवस्थित निघाली पाहिजे. आणि आता इथे मी वांगं ठेवलं होतं भाजायला. आता एकीकडे मी पटकन किचन वगैरे थोडंसं असं क्लीन केलं, कारण जागा पण कमी होती ना, मग थोडंसं पुसून घेतलं. आणि आता वांग्यामध्ये कांदा टोमॅटो वगैरे कापायचे आहेत. आता आम्ही सहसा वांग्या आहे ना भाजून घेतो आणि त्याच्यामध्ये मग फक्त कांदा मिरची टाकतो, थोडंसं मसाला आणि मीठ टाकतो. छान लागतं ते पण भाकरीसोबत. पण मला कधी कधी असं आवडतं खायला, म्हणून मी म्हटलं चला आता असं करते. तर ते हे कांदा काढले मी कांदे वगैरे असे वरतीच ठेवते, कोटमाळा आहे ना त्याच्यावरती ठेवते झाऱ्यामध्ये एका. तर एक वांगं होतं, तर मी म्हटलं 2 कांदे घेऊन टाकते, कारण जेवायला आम्ही तिघेजणं होतो. छोटा बाजूला होता मावशीकडे, तो काय जास्त तिखट असं खात नाही. मग मी म्हटलं 2 कांदे आणि थोडं लसूण आणि एक टोमॅटो घेते. तर आता इथे पटापट मी कापून वगैरे घेते कांदे वगैरे सगळं, आणि एकीकडे भाजून व्यवस्थित घेत होती, कारण भाजून पण व्यवस्थित ते भाजलं पण पाहिजे. तर आता मी ते पटापट कापून वगैरे घेते.
तर इथे आता वांगा माझा भाजून वगैरे पण झालेला आहे आणि कांदा टोमॅटो वगैरे कापून झालेले आहेत. तर इथे मी आता घेते याची पटापट साल वगैरे काढून सगळं. तर साली वगैरे काढून झाल्यानंतर मग पटकन इथे मी ना काटा चम्मचने मॅश करून घेते. मग ते व्यवस्थित मॅश पण होतो काटा चम्मचनी. तर आता बघा माझं फायनली पूर्ण मॅश करून झालेलं आहे व्यवस्थित इथे. आणि आता मी इथे देते पटकन फोडणी. तर इथे मी फोडणी द्यायला सुरुवात करते. तर इथे गॅस चालू करून कढई ठेवली आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मी तेल टाकलं. मला 1-1.5 चम्मच पाहिजे होता, मग मी तेवढं तेल टाकून वगैरे घेतलं. आणि पटकन लसूण वगैरे असं चांगले लालसर झाल्यानंतर मग कांदा टोमॅटो वगैरे टाकून व्यवस्थित हे करून घेते, मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये मसाला थोडासा आवडीनुसार मसाला, मीठ, हळद. जास्त तिखट करणार नाही आहे कारण मसाला खूप तिखट होता. तर इथे मी थोडं दूध वगैरे थंड झालं होतं म्हणून म्हटलं फ्रीजमध्ये नेऊन ठेवते, कारण किचन छोटं आहे तर म्हटलं अडचण नको ना म्हणून. तर आता इथे फोडणी देते मी, फोडणी आता इथे. आता मी हे मिक्स करून ते पण घ्या. तर इथे मी मिरच्या घेऊन आली होती मार्केटमधून, म्हटलं आता पटकन मिरच्या वगैरे फ्राय करून घेते. तर इथे पटापट असं कापून वगैरे धुवून घेतला, कापून वगैरे घेतला आणि मध्ये थोडे लाईन. तर आता माझं वांगं, माझे वांगं जे होतं ना ते व्यवस्थित भर झालं आहे करून आणि थोडीशी वरून कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे. तर इथे आता पटकन मिरची घेते फ्राय करून. तर एकीकडे मिरच्यांचं वगैरे करून घेतलं, पटकन फ्राय करून घेतलं आणि एकीकडे म्हटलं आता पटकन भाकरी वगैरे करून घेते, कारण आज भात वगैरे केला नाही. सगळं बोलायला लागलेत की भात वगैरे करू नको आज, मस्तपैकी नाचणी, ज्वारी, कणी आणि थोडे तांदूळ असं मिक्स करून दळून आणलं होतं. तर म्हटलं त्याची आता भाकरी बनवते. तर पटापट आता भाकरी बनवायला घेते.
तर आता इथे भाकऱ्या वगैरे करून झालेल्या आहेत. दोघांना दोन दोन तीन तीन भाकऱ्या अशा केल्या आणि भाकरी झाली, मिरची फ्राय केली. मावशी बाजूला राहते, तिने पण मिरची दिली होती, वांगं भरीत आणि ती वाळाची भाजी आणि आलूवडी दिली होती, कारण संकष्टी होती ना, तर तिचा उपवास होता, संकष्टी होती तर तेव्हा तिने दिलं होतं.
तर बाय, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. आताच जेवण वगैरे वाढलं आहे, बसले आहेत जेवायला. आता मी पण जेवण घेते. तर बाय बाय, गुड नाईट.